माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण हे भाजपमध्ये गेल्यानंतर आता शरद पवार गटाच्या एका बड्या नेत्याला भाजपमध्ये आणण्याच्या जोरदार हालचाली सुरू झाल्याची माहिती मिळते. तशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी congress आणि शरद पवार गटाला काही जोरदार धक्के देण्याची रणनीती भाजपच्या श्रेष्ठींनी आखल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. शरद पवार यांच्यासोबत असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या एका दिग्गज नेत्याला सोबत घेण्याच्या हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. राष्ट्रवादीतील बंडामध्ये शरद पवार यांना आजवर साथ दिलेला हा नेता अजित पवार यांच्यासोबत जाणार असल्याची चर्चा आहे. हा नेता कोण अशी चर्चा सध्या रंगलेली असतानाच जयंत पाटलांचं नाव पुढे येते.
भाजपवाले ठणान बोंबलत आहेत, किमान आमच्या मूळ लोकांसाठी 33% तरी लोकसभेच्या आणि विधानसभेच्या जागा रिक्त ठेवा बाबा, 100% देऊन टाकाल नाही तर बाहेरचे लोक आल्यावर. मग यासाठी यांना प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मोठा एक त्या धुणेघाट बांधावं लागेल काँग्रेसवाल्याचे, राष्ट्रवादीवाल्याचे, गेलेल्यांचे कपडे धुवायसाठी, आणि भाजपवाल्यांनी प्रेस मारून यांना कपडे घालून द्यायचे. आता एवढाच उरला आहे, सतरंजी वगैरे खूप उचलून झाले यांच्या. आता कपडे धुण्याचं काम भाजपवाल्याकडे शिल्लक राहणार आहे.
जयंत पाटील जयंत पाटील भाजपमध्ये जाणार का?
मला माहीत नाही बा.